Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. तर मी आता सांगत असलेल्या गोष्टीचं नाव आहे सत्तावीस भूतांची डोळी भाग पाच. याआधी मी सत्तावीस भूतांची डोळी भाग एक, दोन, तीन आणि चार अपलोड केलेले आहेत. तर ते तुम्ही चारही भाग पाहून घ्या, म्हणजे हा भाग पाच तुम्हाला समजायला अगदी अगदी सोपं होईल. चला तर मग मी भाग पाच सांगायला सुरुवात करते. जेव्हा उदयसिंह चौहान ठाकूराच्या वाड्यातून बाहेर पडला तेव्हा त्याच्या डोळ्यापुढे यापूर्वी घडलेल्या अनेक घटना उभ्या राहिल्या. त्याच्या डोळ्यापुढे चमत्कारांनी भरलेली ती हवेली उभी राहिली. प्रथम त्या हवेलीचे रहस्य उघडायचे होते. आपली ही अवस्था झाली कशी हे त्याला पाहायचे होते. ज्यांनी आपल्याला एक दिवस आणि दीड रात्र गुंगीत ठेवले त्यांना धडा शिकवायलाच हवा. करवलीच्या रानाचा कधीही न पाहिलेला भाग त्याने डोळ्यापुढे आणायला सुरुवात केली, पण नेमकी दिशा काही त्याच्या लक्षात येऊ शकली नाही. आपण जर प्रयत्न केला तर कदाचित ती हवेली आपल्याला सापडेल हा विश्वास जेव्हा त्याच्या मनात निर्माण झाला तेव्हा त्याने कोणत्याही परिस्थितीत ती जागा शोधून काढायचीच हा निश्चय केला. चौरंगीत एक दिवस राहून तो कामगिरीवर निघालाच आणि केवळ तीन दिवसांच्या आतच त्याने सूर्य डोक्यावर तळपत असतानाच ती हवेली शोधून काढायला सुरुवात केली. जेव्हा त्याने ती हवेली शोधली तो खूप खुश झाला. हवेलीतील त्या विचित्र माणसांना धडा शिकवायचा ते त्याने पुरेपूर निश्चय करून ठेवलेच होते. अंधारात त्याला त्या वाड्याची पुरेपूर कल्पना आली नव्हती म्हणा, पण आता भर उजेडात तर त्याच्या डोळ्यात मात्र वाड्याची भयानता अधिकच अधिक वाढत होती. भयान वाड्यासारखीच त्या वाड्यातील माणसे देखील असावीत हाच विचार त्याच्या मनात सारखा येत होता. आपण हाका मारल्या तर एखादी बाई दार उघडायला येईल आणि आपण आत शिरलो की लगेचच आपल्या विरुद्ध काहीतरी हालचाल करेल हाच विचार त्याच्या मनात येत होता. तो वाड्याच्या भव्य दारासमोर घोड्यावरून उतरला.
त्याने आणलेला घोडा अतिशय दमदार होता. त्या घोड्याला देखील सांभाळणे हे त्याचे कर्तव्य होते. दिवसा उजेडी आपल्याला बाहेर कुणीतरी पाहून दार उघडेल असेही त्याला वाटत होते. पण बराच वेळ गेला तरी देखील कुणीच दार उघडायला आलं नव्हतं. शेवटी त्याच्या मनात वेगळाच विचार डोकावून गेला. हळूच तो घोड्यावर स्वार झाला. शांतपणे त्याने तिथून दूर जायला सुरुवात केली. घोड्याला एका मोकळ्या जागी सोडून दिले आणि हवेलीतून पाहिले तरी देखील लक्षात येणार नाही अशा जागी तो थांबला.
आपण सरळ सरळ त्या वाड्यात प्रवेश केला तर आपल्याला निश्चितपणे काहीतरी धोका आहे याची त्याला खात्री झाली होती. पण जर का आपण कुणाच्याही लक्षात येणार नाही अशा दृष्टीने जर आत प्रवेश केला तर मात्र धोक्याची संभावना त्या मानाने कमी आहे हाच विचार त्याच्या मनात येत होता. फक्त आत प्रवेश करायचा कसा हे मात्र अद्याप त्याच्या डोक्यात शिरलं नव्हतं. घोड्याजवळ येऊन त्याने घोड्याच्या पाठीवरची दशम्यांची थैली काढली. प्रथम भरपूर दशम्या खाऊन घेतल्या. पुन्हा त्या खायला मिळतीलच असं अजिबात त्याला वाटत नव्हतं. अंधार पडेपर्यंत तो कसाबसा थांबला. सबंध अर्धा दिवस त्याचा अगदी कंटाळवाणा गेला होता. रेंगाळत राहणे त्याला फारच जड गेले होते. अंधार पडला तशी त्याने हालचाल करायला सुरुवात केली. त्याने प्रथम आणलेली दोन्ही पिस्तुले चाचपून पाहिली. कारण त्याचे आज संपूर्ण रक्षण त्या दोन पिस्तुलांवरच अवलंबून होते. कदाचित आज त्यांचीच कसोटी लागण्याची शक्यता होती. कारण आपण ज्या हवेलीत शिरणार आहोत त्या हवेलीत राहणाऱ्यांची ताकद त्याला माहीत नव्हती. आणि म्हणूनच येईल तेवढी सावधगिरी बाळगणे त्याला भागच होते. प्रथम त्याने आपली चाहूल लागू न देता हवेलीच्या सभोवताली दोन चकरा गाठल्या. ज्या स्त्रीने आपल्याला प्रथम वाड्यात घेतले होते ती हाती सापडल्याशिवाय वाड्याचे रहस्य उलगडणार नाही याची कल्पना उदयसिंह चौहानला आली होती. सबंध रात्रभर तो वेड्यासारखा वाट काढण्याचा प्रयत्न करीत होता, पण ते मात्र त्याला काही जमले नव्हते आणि कुणाचीही चाहूल त्याला लागत नव्हती. अस्पष्टसे उजाडले होते आणि त्याने खूप प्रयत्नानंतर अंदाजानेच तो सुरुवातीच्या अगोदर जिकडे राहिला होता त्या सुरुवातीच्या खोलीजवळ आला. आपण जिथे प्रथम उतरलो त्या खोलीचे दार आतून बंद करून थोडी विश्रांती घेण्याचा त्याने विचार केला होता. आणि धोक्याच्या वेळा एकदा तर तो छतावर पोचला की आपोआपच त्याची भीती पूर्णपणे कमी होणार होती. आपण त्याच खोलीच्या दारात आहोत हे जरी त्याला समजले असले तरी तो गोंधळात पडला होता. वेड्यासारखी त्याची अवस्था झाली होती. त्याने उघडे ठेवलेले दार पूर्णपणे बंद होते. जेव्हा त्याने ते ढकलून पाहिले तेव्हा त्याने ते आतून बंद करण्यात आलेले आहे याची त्याला जाणीव झाली. हे अगदीच अशक्य होते, कारण खोली तर अगदी हीच होती, दार देखील हेच होते, तरीही ते आतून बंद असावे हा त्याला फार मोठा धक्का होता. गोंधळून त्याने आजूबाजूला पाहिले आणि आपण कोंडलो गेलो आहोत याची जाणीव त्याला झाली. कुणीतरी हेतुपुरस्सर आपल्याला कोंडले, आपली काहीतरी चूक झाली हाच विचार त्याच्या मनात डोकावून गेला. तेव्हा कोणतेही उत्तर त्याचे मन देऊ शकले नाही. ज्या ठिकाणी तो कोंडला गेला होता त्याच ठिकाणचे छत किमान तीन ते चार पुरुष उंचीवर होते. ते छत गाठण्यासाठी कोणतेही साधन त्याच्याजवळ नव्हते. एक देखील खिडकी नव्हती आणि वाड्यातील कुणीही त्याला दिसत नव्हते. इतकी भयानक अवस्था तर त्याने पूर्वी कधीही अनुभवली नव्हती. कसाबसा तो हताशपणे विचार करीत भिंतीला टेकून बसला. त्यावेळी तर तो अतिशय थकला होता. रात्रभराच्या धावपळीने डोळ्यांवर सारखी झापडं येत होती. पण झोपणे म्हणजेच मृत्यूला कवटाळण्यासारखे होते. साधी झोप घेणेदेखील त्याला अशक्य होते. जसजसा दिवस वर चढू लागला तसतशी त्याची अवस्था वेड्यासारखी बनू लागली.
उठून त्याने कोंडलेल्या जनावरासारख्या फेऱ्या घालायला सुरुवात केली. काय करावे हे त्याला त्यावेळी समजतच नव्हते.
ही झाली उदयसिंह चौहानची कथा. आणि इकडे कॅप्टन विलियम आणि लेफ्टनंट कीथ हताश होऊन सूर्य पश्चिमेकडे झुकला तरी वाट पाहतच होते की कोणीतरी येईल आणि आपल्याला सोडवेल. दोघांच्याही हातापायांना नुसती रग आली होती. हातपाय ओढण्याचे प्रयत्न करून देखील कातडी सोलून निघाली होती. पण बंधनातून मुक्त होणे त्यांना जमण्यासारखेच नव्हते मुळी. कीथ, ही भुताटकी असेल असं मला वाटत नाही. ही इंडियन भूतं असं काही करतील यावर माझा तर अजिबातच विश्वास नाही, असं कॅप्टन विलियम बोलला. त्यावेळी तो अगदीच हताश बनला होता. त्याची अवस्था तर मेलेल्या माणसासारखीच दिसत होती. जर का कुणीतरी या बाजूला आलंच नाही तर एखादा चित्ता झाडावर चढून एकेकाचा फडशा पाडायला सुरुवात करेल याच विचाराने सगळेजण बेचैन होत होते. लेफ्टनंट कीथ मात्र अगदी शांत होता. जे घडले त्याचा विचार देखील कीथच्या मनात डोकावत नव्हता. सुटका झाल्यानंतर विचाराला आपल्याला भरपूर वाव आहे हाच विचार अधूनमधून तो करायला आणि खवळलेल्या मनाला गप्प बसवायचा. आपण ज्या वाड्यात शिरलो त्याच वाड्यातील लोकांचे हे काम आहे हा विचार कीथच्या मनात थैमान घालीत होता आणि त्या लोकांना कोणत्या पद्धतीने जाब विचारावा हा विचार तो सारखा करीत होता. अचानकच घोड्यांच्या टापांचे आवाज जवळजवळ येत असल्याचे त्या दोघांनाही जाणवले. कीथ, कुणीतरी येतो आहे. हो, पण तो दुरूनच गेला तर आपली मात्र निराशा होईल. कीथने लगेचच कॅप्टनला वस्तुस्थितीची जाणीव दिली. क्षणभरच क्रोधिष्ट नजर कीथच्या चेहऱ्यावर रोखून कॅप्टनने आवाजाच्या रोखाने दूरवर पाहिले आणि एकूण चार घोडेस्वार त्यांच्या रोखाने येताना त्याला दिसले. ते अगदी झाडाखालून न जाता बऱ्याच अंतरावरून जात आहेत याची जेव्हा त्याला कल्पना आली तेव्हा कॅप्टन आणि कीथने जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. हे सगळं बघून सगळ्या शिपायांनी आपापल्या परीने आवाज द्यायला, ओरडायला सुरुवात केली आणि सर्वांच्या सुदैवानेच म्हणा ना, बुचकळ्यात पडलेले दोघेही घोडेस्वार त्या झाडाच्या रोखाने येताना दिसून आले. कॅप्टन कीथने आपण कोण आहोत हे ओरडून सांगायला सुरुवात केली. स्थानिक माणसे झाडावरच्या संबंध्यांना किती घाबरतात याची कल्पना कीथला होती. चौघे देखील घाबरलेले आहेत हे स्पष्ट दिसत होते. भीत भीत दोघेजण कॅप्टन विलियम आणि लेफ्टनंट कीथ असलेल्या झाडावर चढले. त्यांनी प्रथम दोघांनाही मुक्त केले. आम्ही सध्या कुठं आहोत हे लेफ्टनंट कीथने सुटका करणाऱ्या एका तरुणाला गोंधळून विचारले. इथून झाशी पाच सहा कोसावर आहे, बुचकळ्यात पडून एका तरुणाने उत्तर दिले आणि दोन्ही अधिकाऱ्यांना जबरदस्त धक्का बसला. स्वतःच्या कानांवर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. आपण झाशीजवळ आहोत हे तर त्यांना पटणेच शक्य नव्हते. कारण ज्या वाड्यात ते शिरले होते त्या वाड्याकडून झाशीपर्यंत यायला कमीत कमी दोन दिवस आणि दोन रात्री घोडदौड करावी लागणार होती.
तुम्ही कुठं चाललात? लेफ्टनंट कीथने स्वतःला सावरून विचारले. आम्ही झाशीला चाललो आहोत, त्यातील एकाने उत्तर दिले. आज कोणता वार आहे? आज शनिवार आहे. काय? कॅप्टन विल्यमला तर जबरदस्त धक्का बसला. दोघेही त्या चार तरुणांवर एकदम विश्वास ठेवू शकले नाहीत. काहीतरी जबरदस्त घोटाळा असावा असा विचार त्याच्या मनात आला आणि दोघेही आपले फौज घेऊन त्या चौघांच्या समवेत झाशीकडे निघाले. ते पार हादरून गेले. हे घडले कसे याची अजिबातच जाणीव त्यांना झाली नाही. कुणापुढे बोलावे तरी ही चोरीच होती, आपले हसे होईल अशीच भीती त्यांना वाटत होती. पुन्हा करौलीच्या रानात जाण्याची हिंमत तर कॅप्टन विल्यमला नव्हतीच. तो अगदीच गोंधळून गेला होता. हे घडले कसे याची जाणीव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जाणे धोक्याचेच आहे असे त्याला वाटत होते. सर्वजण झाशीत आले तेव्हा भुकेने नुसते वखवखले होते. तहानेने देखील व्याकुळ झाले होते. इतकेच नव्हे तर कमालीचे थकले पण होते. इकडे उदयसिंह चौहानने, जो की वाड्यात बंद होता, त्याने दिवसा या वाड्यात काहीच हालचाल होत नसते याचा अनुभव घेतला होता आणि रात्री मात्र फक्त बोलण्याचे आवाज ऐकू येतात, पण कुणी दिसत तर नाही हे त्याने अनुभवले होते. त्याला गरमागरम खाद्यपदार्थ कोणी कसे काही माहीत नाही, पण त्याला खायला मिळाले होते. ही हवेली झपाटलेली तर नाही ना, हाच विचार त्याच्या मनात उभा राहिला. तुम्हाला काय वाटतं, झपाटलेली आहे का ही हवेली? आणि कॅप्टन विलियम आणि लेफ्टनंट कीथ हे दोघे आता पुढे काय करतील? उदयसिंह चौहानच्या तर मनात भीतीच आलेली आहे आता. पुढचा आणि शेवटचा भाग अगदी सगळ्याच गोष्टींचा निकाल लागणार, तो भाग नक्की बघा. लवकरच मी तो अपलोड करेन. आणि आत्तापर्यंतचे हे सर्व भाग, हे पाचही भाग तुम्हाला कसे वाटले हे नक्की नक्की कमेंट करून सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटते पुढच्या भागामध्ये, पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.